नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील तमाम शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनीन नमस्कार आपला थकीत वेतनाचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक काही महिन्यांचं थकीत राहिलेलं वेतन किंवा अन्य कारण असत कुठलं ना कुठलं थकीत असलेलं वेतन हे यावर्षी सांगित मी सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आपण मार्च महिन्याची न पाहता डिसेंबरपर्यंत काढायचं मग त्या दृष्टीने मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की ऑफलाईन कुठल्याही परिस्थितीत वेतन निघणार नाही ऑनलाईनचा टॅग तुम्हाला मिळेल आता ऑनलाईनचा टॅग उपलब्ध झाला आहे मग आता बरेच फोन मला येतात की संचालकांचं जे पत्र आहे ते फक्त माध्यमिक करता आहे का प्राथमिक करता नाही का ते प्राथमिक करताही प्राथ करता आहे आणि माध्यमिक करताही आहे केस तशी काही अडचण आली तर प्राथमिकचं वेगळं पत्र मी वेळेवर काढून घेईन परंतु तुमचा एवढंच लक्षात घ्या की तुम्हाला थकीत वेतनाचं देयक ऑनलाईन सादर करायचं आहे मग तुम्ही म्हणाल आजपर्यंत आम्ही ऑफलाईन सादर केले त्याचं काय ते गंगेला मिळालं आता त्याचं काहीही घेणं देणं नाही परत दुसरे फोन मला असे येत आहेत की कावा आमचं तर एकवीस बावीस च थकीत आहे आमचं एकोणीस वीस च थकीत आहे मग याच्या चोवीस पंचवीसचाच उल्लेख आहे मला तुम्हाला परत उकल करून सांगावे लागते आहे एक की एकोणीस वीस च थकीत वीस एकवीसचं थकीत एकवीस बावीसचं थकीत किंवा तेवीस चोवीसचं थकीत हे चोवीस पंचवीसचं थकीत नाही का ते चोवीस पंचवीसचंही चही थकीत आहे त्यामुळे त्या पत्रात जरी चोवीस पंचवीसचा चा उल्लेख असला म्हणजेच आतापर्यंतचं थकीत जे चोवीस पंचवीस पर्यंत आहे ते थकीत देयक तुम्हाला ऑनलाईन सादर करायचं ते ऑनलाईन सादर केल्यानंतर त्याची ऑनलाईन मंजुरी आवश्यक असेल तर डेप्युटी डायरेक्टरची ऑनलाईन मंजुरी आवश्यक असेल तर डायरेक्टरची ऑनलाईन मंजुरी आवश्यक असेल तर शासनाची हे सगळं आणण्याची व्यवस्था काय करायचं ते पुढचं बाळणपण मी करतो तुम्ही फक्त ऑनलाईन वेळेवर थकीत देयक सादर करा म्हणजे डिसेंबर पर्यंत ते वेतन तुम्हाला अदा करता येईल अर्थात ही अर्था जबाबदारी मी जी घेतली ती फक्त अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात होता तुर्तास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर आठ ठेवून लढ म्हणा लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका